दापोली विधानसभा अंतर्गत तीनशे एकाहत्तर मतदान केंद्रांवर मतपेट्या रवाना. मतदानासाठी दापोलीतील यंत्रणा सज्ज. राज्यातील तिसऱ्या टप्प्यातील मतदान दिनांक सात मे रोजी होत आहे. या निवडणुकीची प्रशासनाकडून तयारी पूर्ण झाली आहे. दापोली विधानसभा मतदारसंघातील तीनशे एकाहत्तर मतदान केंद्रांवर मतपेट्या रवाना झाल्या आहेत. मतदानासाठी कर्तव्य बजावण्यासाठी सत्तावीसशे कर्मचारी सज्ज झाले आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस कर्मचारी, होमगार्ड, सुरक्षा रक्षक तैनात करण्यात येणार आहे. दापोली विधानसभा मतदारसंघांतर्गत तीनशे एकाहत्तर मतदान केंद्रावरील तयारी पूर्ण झाली आहे. कडक पोलीस बंदोबस्त आहे. या दरम्यान रायगड लोकसभा मतदारसंघात एकूण सोळा लाख अडुसष्ट हजार तीनशे बहात्तर मतदार हे आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मोडतात. यामध्ये अलिबाग, पेण, श्रीवर्धन, महाड, दापोली व गुहागर या मतदारसंघांचा समावेश आहे. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आठ लाख वीस हजार सहाशे पाच पुरुष मतदार व आठ लाख सत्तेचाळीस हजार सातशे त्रेसष्ट महिला मतदार आहेत, जे आपल्या मतदानाचा हक्क दिनांक सात मे रोजी बजावणार आहेत. आणि दापोली तालुक्याचं म्हणायचं झाल्यास दापोली तालुक्यात एकूण मतदार दोन लाख ऐंशी हजार दोनशे एकसष्ट आहेत. त्यापैकी एक लाख चौतीस हजार सातशे त्रेसष्ट पुरुष मतदार आहेत व एक लाख पंचेचाळीस हजार चारशे चौऱ्याण्णव महिला मतदार आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते विरुद्ध महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यात तुल्यबळ अशी लढत होत आहे. दोन्ही उमेदवारांनी आपापल्या विजयाचा दावा केला आहे आणि दिनांक सात मे रोजी मतपेटीतून त्यांचे भवितव्य बंद होणार आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.